अहो ऐका ना, तुम्ही काम करत असताना सुद्धा आपली मुलं आपला आदर करत नाही हो. उद्या तुम्ही निवृत्त झाल्यावर काय होईल? सुनैनाजी मनोहरजीसोबत बोलल्या. त्यावर मनोहर बोलले, अगं मला माझी नाही तर तुझी काळजी आहे. ते काय निर्णय घेतील हे मला माहीत नाही. दुसऱ्या दिवशी मोठा मुलगा रमेश म्हणाला, बाबा आज तुमचा शेवटचा दिवस आहे ऑफिसचा, जाऊन या, मग महत्त्वाचे निर्णय घ्यायचे आहेत. धाकटा मुलगा सुरेश म्हणाला, हो बाबा, काळजी घ्या की आता असे काही करू नका की आम्हाला तुमची जागा दाखवावी लागेल. धाकटी सून आली आणि म्हणाली, आता मला यांचा एकही खर्च परवडणार नाही. यांना काय आता थोडीशी पेन्शन मिळेल ती मिळेल, मग विचार करा यांचा खाण्यापिण्याचा खर्च कोण उचलणार. मी काही करेल अशी अपेक्षा करू नका बाबा. मोठी सून म्हणाली, बरं तू त्यांचा खर्च उचलणार नाहीस तर काय माझ्याकडे कोणता खजिना आहे का? मनोहरजी पुन्हा पुन्हा वळून पत्नी सुनैनाकडे बघत होते. सुनैनाजींच्या डोळ्यात दोन्ही सुनांची भीती स्पष्ट दिसत होती. मनोहरजी दोन्ही मुलांना म्हणाले, बेटा मी माझी सगळी बचत तुमच्यावर खर्च केली आहे. तुम्हा दोघांना नोकरी मिळाल्यानंतरही मी घरचा सर्व खर्च उचलत राहिलो. मग तुम्ही लोक आमच्याशी असे का वागता? रमेश म्हणाला, बाबा तुम्ही फक्त घर खर्चच चालवत होता, बाहेरचा खर्च काय तुम्हाला माहीत आहे का? सुरेश म्हणाला, तुम्ही सर्व पैसे तुमच्या भावावर आणि त्यांच्या मुलांवर खर्च केले, मग मी का तुमची जबाबदारी घ्यायला हवी? तुम्ही परत या, मग निर्णय घेतला जाईल. मनोहरजींचे ऑफिसमध्ये स्वागत झाले. इकडे रमेशने त्याच्या बाबांच्या साहेबांना सांगितले की बाबांची मानसिक स्थिती ठीक नाही आहे, त्यांचे सर्व रिटायरमेंटचे पैसे तुम्ही आमच्या दोघांच्या खात्यात ट्रान्सफर केले तर बरे होईल. त्यांची सहीसुद्धा त्यांना आठवत नाही. मनोहरजी घरी परत येताच दोन्ही सुनांनी प्रथम भेटवस्तू आणि मिठाई आपापसात वाटून घेतली. मनोहरजींकडे पत्नीला देण्यासाठी काहीच उरले नव्हते. धाकटी सून म्हणाली, भाऊजी मी आता थांबू शकत नाही, तुम्हाला जो निर्णय घ्यायचा असेल तो आजच घ्या. मनोहरजी काही बोलायच्या आधीच सुरेश म्हणाला, बाबा तुम्ही शांत बसा, आता तुम्ही कमाई करत नाही म्हणून आम्ही जे बोलू तसंच होईल. मनोहरजी म्हणाले, बेटा गेली 3 वर्षे तुम्ही जे लोक बोलतायत तेच तर होत आहे ना. रमेश म्हणाला, यावर तुमचा काही आक्षेप असेल तर तुम्ही दोघांनी तुमच्या राहण्याची व्यवस्था दुसरीकडे करा. हा कसला एकतर्फी निर्णय आहे रे, ज्यात तुम्ही लोक आईवडिलांचा विचारही करत नाही. मी माझी सर्व बचत या घरात गुंतवली आहे, आता तुम्ही आम्हाला दुसरीकडे जाऊन राहायला सांगत आहात. माझेही पैसे या घरात गुंतवले आहेत. मोठी सून म्हणाली, बघा या म्हाताऱ्याला आमच्या घरात वाटा मागायला सुद्धा लाज वाटत नाही. हे घर या 2 भावांच्या नावावर आहे. सुरेश म्हणाला, हा वाद सोडा आता, सांगा बाबा कोणासोबत राहणार आणि आई कोणासोबत राहणार.
धाकटी सून तिच्या मोठ्या जाऊला म्हणाली, वहिनी, तुम्हाला घरचे काम सर्व येतात, तर तुम्ही बाबांना ठेवा, कारण ना मी जॉब करते. आई माझ्यासोबत राहिल्या तर मला मदतच होईल. छोटी, तू खूप हुशार आहेस ग. म्हातारे सासऱ्यांचे ओझे मला देते, ते नुसते आयते बसून जेवतील, मला हे ओझे नको आहे. रमेश म्हणाला, असं करा, 6 महिन्यात दोघांची अदलाबदल करूया. मनोहरजी आणि सुनैना यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांना काय हवं हे कोणीच विचारत नव्हते. सुरेश म्हणाला, पहिले 6 महिने आई माझ्यासोबत राहणार हे निश्चित. चल आई, तुझे सामान घेऊन आमच्याकडे ये आणि बाबांचे सामान दादाला दे. पती पत्नी दोघेही एकमेकांचे अश्रू पुसत होते. तर धाकट्या सुनेने सुनैनाजींचा हात धरला आणि म्हणाली, आज मला पार्टीला जायचं आहे, मी पार्लरला जाते, तोपर्यंत तुम्ही घरातील सर्व कामे उरकून घ्या. असे म्हणत तिने त्यांना ओढून नेले. सुनैनाजींची हालत खूप खराब झाली. मनोहरजींनी पाहिले आणि बायकोकडे पाऊल टाकताच मोठी सून म्हणाली, बाबा, तुम्ही तिकडे जाणार नाही. तुम्ही जाऊन मुलांचे बूट पॉलिश करा आणि मग जाऊन बाग झाडून घ्या. दिवस महिन्यात बदलले. दोघेही एकमेकांपासून वेगळे झाले. एका दिवसाच्या निर्णयाने दोघांचेही आयुष्य बदलले. एके दिवशी मनोहरजींनी पाहिले की धाकटी सून सुनैनाजींचे केस पकडून विचारत होती, तुमची हिंमत कशी झाली माझ्या आरशासमोर उभी राहण्याची? त्या दिवशी मनोहरजींचा संयम सुटला आणि त्यांनी आपल्या सुनेचा हात धरला आणि म्हणाले, सुनबाई, तुझी हिंमत कशी झाली माझ्या सुनेनाशी असं बोलायची? आई आमच्या पैशावर जगतात ना? हे ऐकताच त्यांनी आपल्या मुलाला एक जोरदार झापड मारली आणि म्हणाले, नालायक, ही आई जिने तुला 9 महिने आपल्या गर्भात वाढवले, तुला लहानाचं मोठं केलं आणि आज तू तिला पाळण्याच्या गोष्टी करत आहेस? मोठा मुलगा आला आणि म्हणाला, बाबा, मी काय म्हणालो, तुम्ही आमच्याच भागात राहाल. मनोहरजींनी आणखीन एक जोरदार झापड दुसऱ्या मुलाला दिली आणि म्हणाले, आमच्यात फूट पाडणारे तुम्ही कोण आहात? ज्या आई वडिलांनी तुम्हाला वर्षानुवर्ष वाढवले त्यांचा एका दिवसात तुम्ही असा निर्णय घेतला? तुमचा हा निर्णय मला मान्य नाही. तुमच्या वडिलांचे पैसे हडप करणाऱ्या तुमच्यासारख्या मुलांकडून काय अपेक्षा करता येईल? मनोहरजींनी सुनैनाला आधार देऊन उचलले आणि म्हणाले, ये सुनैना, आपण आपलं जग वेगळं निर्माण करू. ही आपली मुलं नाहीत, हे ते लोभी राक्षस आहे जे आपल्याच आईवडिलांना खातात. असे म्हणत ते सामान घेऊन निघून गेले. दोघेही एका आश्रमात पोहोचले. त्यांच्या भूतकाळाबद्दल सर्वांना कळल्यावर त्यांनी त्यांना साथ दिली. आता मनोहरजींच्या हातात पेन्शन येत होती. आश्रमवाल्यांनी वकील नेमला आणि त्यांच्या मुलांवर गुन्हा दाखल केला. दोघांनाही तुरुंगात टाकून त्यांचे हक्क त्यांना परत मिळाले. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.